प्रभाग क्रमांक 12 मधून राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गट) यांच्या उमेदवार हेमलता पाटील यांनी दणदणीत विजय मिळवला असून त्यांच्या विजयानंतर समर्थकांनी मोठ्या उत्साहात विजय जल्लोष साजरा केला. मतमोजणीचा निकाल जाहीर होताच परिसरात फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. कार्यकर्ते, महिला भगिनी आणि स्थानिक नागरिकांनी एकमेकांना मिठाई भरवून आनंद व्यक्त केला. यावेळी हेमलता पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानत हा विजय जनतेच्या विश्वासाचा विजय असल्याचे सांगितले. विजयानंतर त्यांच्या परिवारातील सदस्यही जल्लोषात सहभागी झाले होते. आई वडील, पती, मुले तसेच नातेवाईकांनी हेमलता पाटील यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. हेमलता पाटील म्हणाल्या की, प्रभागातील नागरिकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो मी नक्कीच कामातून सार्थ ठरवेन. सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवणे हेच माझे पहिले प्राधान्य असेल. या विजयानंतर राष्ट्रवादी काँग्रेस (अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह संचारला असून प्रभाग क्रमांक 12 मध्ये परिवर्तनाची नवी आशा निर्माण झाली आहे.